राज्यातील अनेक तालुक्यांमध्ये आधीपासूनच एकत्रित बाजार समित्या अस्तित्वात आहेत. त्या समित्यांमध्ये फक्त एकाच तालुक्यातून नव्हे तर आसपासच्या तालुक्यांमधूनही माल येतो. आता जर नव्या समित्या त्या तालुक्यातच स्थापन केल्या गेल्या तर जुन्या समित्यांमधील संचालक मंडळ बरखास्त होईल. त्यामुळे या निर्णयामागे कार्यकर्त्यांचं राजकीय पुनर्वसन हेच मुख्य कारण असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर अनेक कार्यकर्ते नाराज झाले. काहींनी पक्षांतर केलं तर काही राजकारणातून निष्क्रिय झाले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात. या पार्श्वभूमीवर दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना खुश ठेवण्यासाठी बाजार समित्या ही एक विनासायास मिळणारी सत्ता ठरत आहे. यामुळे तालुक्यातील नाराज असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आता नवीन बाजार समितीत पदावर संधी मिळण्याची शक्यता आहे. तसेच स्थानिक पातळीवर बाजार समितीचे देखील मोठे राजकारण मानले जाते. यामुळे आगामी काळात बाजार समिती स्थापन झाल्यास नाराज कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला या नवीन होणाऱ्या बाजार समित्यांबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.